असंसक्ती ही अवस्था आहे. ती अवस्था सांगून कीर्तनाला पूर्णविराम देऊ. छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांना इखलास खानाने पकडलं, औरंगजेबासमोर हजर केलं. कवी कलशही सोबत होते. तरुणांनो लक्ष देऊ नका, कदाचित ही 5-10 मिनिटं अत्यंत महत्वाचे असतील. इखलास खानाच्या समोर संभाजी महाराज आहेत, कवी कलश आहे. औरंगजेब संभाजी महाराजांना म्हणायला लागला, संभा बोल खजाना कहाँ पे छिपा के रखा है, इस्लाम कबूल कर ले, जो चाहे वो मिलेगा. संभाजी महाराजांनी कबूल केलाय? बोला बोला बोला, इस्लाम धर्म कबूल केलाय? नाही कबूल केला. मग मात्र असं हे वेदना द्यायला सुरुवात झाली. किती वेदना दिल्या? अरे उकळतं पाणी अंगावरती टाकलं, हाताने हात बघा बांधलेले आहे संभाजी महाराजांचे साखळदंडाने. तुम्हाला ब्रिटिश लायब्ररीने एक चित्र प्रदर्शित केलेलं आहे, बघायचं असेल तर गुगलवर सर्च करा, संभाजी महाराजांना किती असह्य वेदना देऊन मारलं. साखळदंडाने हात बांधले दोन्ही, उकळतं पाणी अंगावरती टाकलं. एवढंच नाही, आलू जसा उकळल्यानंतर सोलतो तसं संभाजी महाराजांचं सगळं शरीर सोललं. कातडी कातडी काढली, आलूची जशी कातडी काढतो ना आपण, संभाजी महाराजांच्या शरीराची कातडी कातडी काढली. ऐका, नाहीतर बांगलादेश होईल, सावध व्हा, नाहीतर आपलाही बांगलादेश होईल. तरुणांनो लक्ष द्या. संभाजी महाराजांच्या अंगावर मीठ चोळलं. अरे काय वेदना झाल्या असतील माझ्या राजांना, रक्तबंबाळ सगळं शरीर झालं. शेंदूर फासलेला देव जसा लाल दिसतो ना, माझा राजा तसा लाल दिसायला लागला. इसकी जुबान बहुत बोलती है, काट दो इसकी जुबान. संभाजी महाराजांची जीभ उपटून काढली, कदाचित कुत्र्या मांजरांना ती खायला घातली असावी. आंखें फोड दो इसकी. डोळे फोडले हो महाराज राजांचे. एवढा अत्याचार केला, एवढा अत्याचार केला, एवढाच नाही, लक्ष द्या, संपलं माझं कीर्तन, विक्षेप नकोय, नाहीतर इथं जय विठ्ठल करतो. संभाजी महाराजांचे डोळे फोडले. इखलास खानाने कवड्याची माळ तोडण्याचा प्रयत्न केला, नवे नवे तोडली. संभाजी महाराजांच्या गळ्यात कवड्याची माळ होती, कवड्याची. माहिती आहे कवड्याची माळ कशा करता घातली जाते? या शरीरावरती माझी आसक्ती नाही, हे शरीर कवडी मोल आहे, फक्त देशासाठी, धर्मासाठी, स्वराष्ट्रासाठी, स्वराज्यासाठी हे शरीर अर्पण करणार, म्हणून हे कवडी मोल आहे, म्हणून कवड्याची माळ घातलेली असते. कवड्याची माळ आयऱ्या गिऱ्यांनी घालायची नसते, त्याच्यासाठी सुद्धा शास्त्र आहे. आबासाहेबांनी शिवाजी महाराजांची शेवटची आठवण म्हणून संभाजी महाराजांच्या गळ्यामध्ये ती घातलेली होती. भलत्या सलत्या पिक्चरमध्ये ती दिसत नाही, पण आज आम्ही धर्मरक्षक पाहिला. पहा, पुष्पा सुद्धा बाजूला लागलेला असेल टॉकीजमध्ये, झुकेगा नाही साला, पण हे सुद्धा संभाजी महाराजांकडूनच घेतलं असेल. हा, झुकले नाही, वाकले नाही. हा, संभाजी महाराजांना अनन्वित अत्याचार केले, छळ केले. संभाजी महाराज कधी कुणापुढे झुकले नाही, पण इखलास खानाला केविलवाल्या स्वरात म्हणू लागले, इखलास, तर माझ्या आबासाहेबांची शेवटची आठवण आहे रे कवड्याची माळ, ती माळ तरी शिल्लक ठेव ना, तिला तरी तोडून टाकू नको ना रे इखलास, आबासाहेबांची आठवण आहे रे ती. धर्मरक्षक संभाजीमध्ये हे दृश्य दाखवलेलं आहे. हा, पण महाराज इतकं क्रूर महाराज त्यांचं मन असतं. सर तनसे जुदा हा त्यांचा नारा, कुराणमधून आलेली त्यांची शिकवण, त्यांना घेणं देणं नसतं. अरे बकरा कापताना, गाय कापताना ते काय दयामया करतात? नाहीत करत. आमच्या उदयपूरला कन्हैयालाल शर्माला नुसतं नुपूर शर्माचं स्टेटस ठेवलं म्हणून सरतनसे जुदा करायचं काम पडलं. हा, अरे चिन्मय कृष्णदास स्वामी इस्कॉनचे बांगलादेशमध्ये फक्त आपला भगवा ध्वज फडकवतात. अरे भगवा ध्वज फडकवला म्हणून त्यांना अटक झालेली आहे. आज रामगिरी महाराज सुद्धा आपल्याला जेलमध्ये बघायला मिळाले असते जर दुसरं सरकार असतं तर. शिंदे साहेबांनी ओपन चॅलेंज केलं, जर हिंदुस्थानामधल्या महाराष्ट्रामधल्या एकाही साधूच्या केसाला जरी धक्का लागला तर माझ्यासारखा वाईट कोणी नसेल. साधू संतांच्या केसाला धक्का लागता कामा नये, कुठल्या पक्षाचा नाही आणि कुठल्या विचारा. मी राजकारणाच्या अगदी अलिप्त आहे, तुम्ही कधी ऐकलं नसेल, पण आज बोलेल. ज्याला आमच्या रामाची काळजी आहे आम्हाला त्याची काळजी आहे. जो मेरे राम का नहीं वो हमारे किसी काम का नहीं. जो माझ्या रामाचा आहे, जो माझ्या साधू संतांचा आहे, जो आमच्या धर्माचा आहे, अरे तो कोणी असेल तो आमचा आहे, तो आमचा आहे. पक्ष गेला चुलीत, पण आमच्या रामाविषयी बोलत असाल, आमच्या धर्माविषयी बोलत असाल तर याद राखा, आम्ही वारकरी आहोत, सोबत धारकरी सुद्धा आहोत. अरे ते लोक तिकडे बहुसंख्याक आहेत म्हणून कदाचित तिथला राष्ट्रपती इथे शरण घेत आहे. तुम्ही कधी ऐकलंय भारताचा राष्ट्रपती दुसऱ्या देशात शरण घ्यायला गेला? नाही, पण तिकडचा आला ना बांगलादेशच्या इकडे. तुम्ही ऐकलंय कधी आपला पंतप्रधान, आपला PM दुसऱ्या देशात शरण घ्यायला जातोय? तिकडचा नवाज शरीफ आला ना इकडे शरण घ्यायला. अरे आज आपले मंदिर सुरक्षित आहेत कारण इथला हिंदू बहुसंख्याक आहे म्हणून. आज आपली आई, आपली बहीण सुरक्षित आहे कारण इथला हिंदू बहुसंख्याक आहे म्हणून. आज संविधान सुद्धा सुरक्षित आहे इथला हिंदू बहुसंख्याक आहे म्हणून. ज्या दिवशी आम्ही अल्पसंख्याक होऊ, आमचा सुद्धा बांगलादेश व्हायला वेळ लागणार नाही महाराज. म्हणून कितीतरी अनन्वित अत्याचार सध्या सुरू आहेत बांगलादेशमध्ये, माहिती आहे तुम्हाला? अरे 4 महिन्यापासून अनन्वित अत्याचार सुरू आहेत, कारण की तिथला हिंदू, अरे एकेकाळी 30% असणारा हिंदू आज 8% पर्यंत आलाय.
विचार करा, काळाची गरज आहे. मला सांगा पुरुष मंडळी, तुमच्या डोळ्यांच्या समोर तुमच्या मुलीला तुम्हाला बांधून निर्वस्त्र केल्या जाईल, तुमच्या मुलीवर चार चार जण एका टाइमला बलात्कार करतील, तुमच्या आईला सुद्धा तुम्हाला बांधून ठेवून एका टाइमाला पाच पाच जिहादी बलात्कार करतील तुमच्या आईवर, तुमच्या बहिणीवर, तुमच्या मुलीवर. चांगलं वाटेल? बरं वाटेल? नाही ना? मग हे होऊ द्यायचं नसेल तर आज आपण जागी होणं गरजेचं आहे. आज आपण एक होणं गरजेचं आहे. सोडा मतभेद, सोडा पार्ट्या, सोडा पक्ष, हिंदू म्हणून सगळे एका छत्राखाली यायला पाहिजे. आणि हे छत्र म्हणजे हिंदुस्थानात वारकरी संप्रदायाने निर्माण करून दिलेलं छत्र आहे. एक संघ होण्याचं छत्र आहे. संत महात्म्याने एक संघ होण्याकरता सनातन वैदिक परंपरेमध्ये वारकरी संप्रदायाचा जन्म झाला. कितीतरी अनन्वित अत्याचार होत आहेत महाराज. आपण एक झालं पाहिजे. जिथे धर्म जागा असेल, जिथे धर्म जिवंत राहील, नंतर आपण जिवंत राहू. यतो धर्म ततो जय. जिथे धर्म जिवंत आहे तिथे तुमचा जयकारा होईल. धर्मच नाही तर कुठलं राजकारण? धर्मच नसेल तर कुठला सप्ताह? हिंदू धर्म, अरे मग तुम्हाला परवानगी मागायचं काम पडेल त्या लोकांना. हुजूर हम अल्लाह ताला के दरबार में कीर्तन करना चाहते, हुजूर भवानी गढ़ में हम आना चाहते, हुजूर आपकी इजाजत मिल सकती है अल्लाह ताला के दरबार में? असं म्हणायचं एक दिवस वेळ येणार जर आपण जागी नाही झालो तर. पॉप्युलर फ्रंट ऑफ इंडियाचं काय टार्गेट आहे? PFI NIAनं त्याच्यावर बंदी घातलेली आहे, पण कुठेतरी छुप्या मार्गानं त्यांचं कार्य सुरू आहे. काय टार्गेट आहे त्यांचं? 2048 पर्यंत आम्ही बहुसंख्याक होऊ आणि नंतर एक मतानं आमचा PM करू. आमचा PM झाल्यानंतर तुम्ही जे राम मंदिर बांधलं ते राम मंदिर आम्ही पाडून टाकू आणि त्याच्या जागेवर पुन्हा बाबरी मस्जिद टाकू, पुन्हा बाबरी मस्जिद घालू. काय टार्गेट आहेत महाराज त्यांचे? आपली मुलगी श्रद्धा होऊ देऊ नका. लव जिहादसारखे प्रकरण फोफावत चाललेले आहे. आपली मुलगी तर एखाद्या जिहाद्याच्या हाताला लागली नाही ना? खात्री करून घ्या. श्रद्धा तिकडे दिल्लीला झाली, काय नवल आहे? श्रद्धा प्रत्येक घराघरात होऊ शकते जर आपण आपल्या मुलीवर लक्ष ठेवलं नाही तर. एकट्या कर्नाटकमध्ये 20,000 प्रकरणं लव जिहादचे सापडले. झोपलोय आपण. आमच्या वाशिम जिल्ह्यातल्या जवळपास 20 मुली कन्व्हर्ट झालेल्या, इस्लाम कबूल केलेल्या, आम्ही पुन्हा हिंदू धर्मात आणल्या. प्रत्यक्षदर्शी आहोत आम्ही. आम्ही आमच्या हाताने आणल्या हिंदू धर्मामध्ये. हा, आपली मुलगी लव जिहादमध्ये तर फसली नसेल ना? एखादा रहीम, एखादा अजमल आपलं नाव वैभव नाव घेऊन, आकाश नाव घेऊन मुलीच्या संपर्कात तर आला असेल ना? काही सांगता येत नाही. वेळीच जागी व्हा. जाग होण्यासाठी इथं एकत्र आलं पाहिजे. किती अनन्वित अत्याचार केले संभाजी महाराजावर.
पण संभाजी महाराजांनी अरे माळ तोडून टाकली कवड्याची इखलास खानाने. राजे कणवाळून म्हणतात, अरे माझ्या आबासाहेबांची आठवण आहे. नाही महाराज, दया माया सोडून द्या. अरे त्यांच्याकडे चाकू असतो, धारदार चाकूने ते मान कापतात. मान कापण्याची सरतनसे जुदा हा त्यांचा फतवा आहे जिहाद्यांचा. बायांनो, माझ्या माऊलीसारखे आहात तुम्ही. मातृशक्ती खूप अनुभवलं आहे भारत शक्तीमध्ये, भारतामध्ये. तुम्ही तुमच्या घरामध्ये, आता इथं स्वातंत्र्य नाहीये पण मी देईल तुम्हाला. तुमच्या घरामध्ये तुम्ही आता तलवार बाळगू शकत नाही, कायदा आहे, पण मी सांगतो मोठे मोठे चाकू तरी घरामध्ये ठेवण्याचा प्रयत्न करा. एक दिवस तो चाकू तुमच्या कामाला पडेल. भाजी कापण्याचा नाही, जिहाद्याची मान कापण्याची. तुमच्या घरामध्ये तो असला पाहिजे. आज काळाची गरज आहे. अनन्वित अत्याचार झाले महाराजांवरती, तरी सुद्धा संभाजी महाराजांनी धर्म परिवर्तन केलं नाही. संभाजी महाराजांच्या मुखारविंदातून शेवटपर्यंत एकच वाक्य बाहेर पडले, अरे जगेल तर हिंदू म्हणून, मरेल तर हिंदू म्हणून, इस्लाम स्वीकारणार नाही, नाही, नाही. देश धर्म पर मर मिटने वाला शेर शिवा का छावा था. अरे देश धर्म पर मर मिटने वाला शेर शिवा का छावा था. परम प्रतापी महापराक्रमी एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था. नाही धर्म परिवर्तन केलं. काय म्हणायचं नामदेव महाराजांना? हेच म्हणायचं ना, अरे देह गेला पण पांडुरंगावरची श्रद्धा गेली नाही. म्हणून देह जावो अथवा
देह जावो अथवा राहो.